नमस्कार मित्रांनो, फुलांना सुगंध मातीचा तसेच मराठीतल्या अनेक मालिकेंच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच ऐश्वर्या शेटे. ऐश्वर्या ही नेहमीच आपल्या चाहत्यांसोबत सुख-दुःख गोष्टी शेअर करत असते. नुकताच अभिनेत्री ऐश्वर्या हिने आपल्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री ऐश्वर्या शेठ ही लवकरच लग्नाच्या वेळेत अडकणार असल्याचं समजलं आहे. नुकताच अभिनेत्री ऐश्वर्या हिचा मेहंदीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. म्हणजेच येत्या 2-3 दिवसामध्ये अभिनेत्री ऐश्वर्या शेटे ही लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. तिने मेहंदी कार्यक्रमाचे फोटो शेअर करत चाहत्यांना मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. परंतु तिचा होणारा नवरा नक्की कोण आहे याबद्दल अजून पण पूर्ण माहिती समोर आली नाही. तसेच ऐश्वर्याने सुद्धा तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अजून गुलदस्त्यातच ठेवलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री ऐश्वर्या शेट्टी ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.